आवडली. एवढंच नाही तर मी वेगवेगळे पदार्थ पण बनवायला शिकले. ते कसं काय माहिती? Very good. आणि मी शिवण क्लास शिवण क्लास पण केला आणि तोही घरी बसून. आता ना माझे ड्रेस पण मीच शिवते, माझ्या बहिणीचे ड्रेस पण मीच शिवते. एवढंच नाही तर हा ब्लाऊज आहे ना तो पण मीच शिवलाय. पण हे कशामुळे शक्य झालं? युट्यूबमुळे. आपल्या भारत देशानं T twenty world cup match जिंकली आणि तीही सतरा वर्षानंतर. किती अभिमान वाटतो ना? आपण सर्वांनी ती पाहिली. पण मला सांगा, आपल्या सगळ्यांना तिकडं जाणं, स्टेडियमला जाणं शक्य आहे का? आपण ती घरी बसून पाहिली, हो की नाही? आणि हे सगळं आपल्याला पाहणं कसं शक्य झालं? बरोबर. आज ना मी खूप खुश आहे. का सांगू? कारण ना मी आज माझ्या काका, काकू, मामा, मामी, दादा, आत्या हे सगळ्यांना बोलले आणि तेही व्हिडिओ कॉलवर. आणि हे कशामुळे शक्य झालं? बरोबर. बघा, बघितलं, टी व्ही, मोबाईल ही जी प्रसारमाध्यमाची साधनं आहेत ना, त्याचा जर आपण चांगला वापर केला तर किती छान आहे, त्याचे किती फायदे आहेत. पण जर आपण त्याचा अतिवापर केला किंवा गैरवापर केला तर त्याचे तोटेही आहेत. म्हणूनच आज आमची टीम गट क्रमांक तीन आपल्यासमोर सादर करणार आहे विषय गाथा प्रसार माध्यमांची. चला तर मग बघूयात. सुनबाई, अगे सुनबाई, काय अगं काय करते मोबाईलवर?
हा बोला ना सासूबाई.
किती वेळा सांगितलं हिला लाईट बिल भरून ये, लाईट बिल भरून ये, ऐकायचंच नाही. त्या पोराला पण दोन दिवस झालं सांगते, अरे लाईट बिल घरात पडू नये, भरून घे, भरून घे.
हा हा द्या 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 इकडं द्या ते लाईट बिल.
आता हा आता काय करते अगं? आतापर्यंत पण मीच केलं, आता पण मीच करायचं. ते घरातला किराणा माल संपलाय, गहू संपले, तांदूळ संपले, ते कोणी आणायचे? तुम्ही दोघं पण ऐकत नाहीत. हा आणि
किराणा किराणा पण येईल, काळजी नका करू तुम्ही.
अगं पण आता ती काय करायला लागली? आता मोबाईल मध्ये फोटो काढते काय त्या लाईट बिलचा?
नाही हो सासूबाई, एक मिनिट थांबा. हे बघा, झालं भरून लाईट बिल.
काय कस काय ग? मोबाईलवर का केलीस तू?
हा, मोबाईल वरून भरलं लाईट बिल, जीपे केलं ना.
असं पण असतं?
हो, असंही करू शकतो आपण, घरात बसून करू शकतो.
घरात बसून करता येतं? आणि ते किराणा मालाचं काय करायचं?
येईल येईल, एक मिनिट.
ठीक आहे.
अरे आजपर्यंत पण मीच करत होते, आता पण मीच बघायचं. बघ बर का,
ठीक आहे, तुमचा किराणा सामान चेक करून घ्या पहिलं.
ठीक आहे ठीक आहे, चेक करून घेते.
किराणा माल आला.
हा, गहू आले, तांदूळ आले, साबण आहे, आहे आहे सगळं आहे.
अगो हे कसं काय आलं?
आणि सासूबाई, तुमची फेअर अँड लवली पण आली.
हं? हा, अरे वा वा.
आहे आहे.
पेमेंट कसं करणार, कॅशनी का ऑनलाईन?
मी ऑनलाईन करणार.
ठीक आहे, ऑनलाईन.
अगं, ही पण मोबाईलवर होते.
ठीक आहे, thank you.
होय ग, कसं काय आलं ग?
हे पण मी जीपे केलं.
म्हणजे असं आपण मागवलं की येतं का?
हो हो, येऊ शकतं, असंही येऊ शकतं.
हा, घरात बसून काम केलीस का?
घरात बसून.
अगं पण घरात बसून तू ही कामं केली आहे, पण ती स्वयंपाक लेकरं उपाशी.
हं?
ती ती काय करायचं? मी उपाशी.
अहो, आज आज मला जरा कंटाळा आलेला, मी ऑर्डर केलं जेवण.
ती पण मागवायचं का?
ते पण.
बघ बरं कोण आले.
Delivery boy is coming. Payment please madam.
जेवण पण येते का हो?
हो ना.
मोबाईलवर सगळंच येते. घरात बसून कामं झाल्या.
सगळंच येतं. हो हो हो.
आणि मला जर साडी पाहिजे असेल तर ते जीपेवर का?
ते पण येऊ शकतं. जीपेवर.
अगं भारीच आहे की. मग ऐक की, मला एक साडी पण मागव की.
हा, मागवा मागवा.
चांगलं आहे की.
लवकरच लवकरच.
आमच्या वेळेस नव्हतं बाई असं.
आहे आमच्या वेळेस असं.
हां, अगं बाई बाई, जाऊन ठेवते. ऐक ना, मी त्या जरा शेजारच्या काकूकडे जाऊन येते, ती पिशवी देऊन येते त्या ताईंकडं.
हां हां. या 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 आरामात.
ताई, ओ ताई, पूजा, ए पूजा,
मार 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 त्याला.
अरे चेतन, चल लवकर.
या बाई पूजा, पूजा, आई कुठे आहे?
अरे बाहेर आहे, बाहेर.
ए चेतन,
अरे मार मार मार.
चल चल, समोर आहे, समोर आहे.
चेतन, अरे आई कुठे आहे?
काय काकी? बाजारला गेली.
काय मोबाईल बघते काय
चल लवकर चेतन.
मार मार मार.
नाही खरंच.
अहो वहिनी, आज इकडे कशा काय?
हा, आले. अहो आले होते ताईंकडे काम होतं की. पोरांना किती वेळ झाले मी विचारते आई कुठे, आई कुठे आहे, काय
अहो काय सांगता त्या काक्यांना, दिवस नाही रात्र नाही, रात्रभर नुसतं टीव्ही बघत राहतील, सकाळी उठले की मोबाईल वरती.
बघा ना,
चेतन बघा हाय, काय काम होतं का
मार त्याला, मार.
काय का लक्ष त्यांची.
तिच्याकडे?
हा
हा, समोर आहे, समोर समोर.
काय काम होतं का तिच्याकडे?
हा, ही पिशवी द्यायला आलते हो.
ठीक आहे, या, मी देतो तिला.
बरं, मी ते आल्यावर येते मग. हा.
हो या. चेतन, तुला ते आवाज येतो, तुझं लक्ष कुठे आहे रे?
मार मार त्याला.
काय बोलणार नाही ह्या पोरांना. हॅलो हॅलो, हाँ
हेलो, नमस्कार, मैं एस बी आई बैंक से सुनीता बात कर रही हूँ. क्या मेरी बात अंकित जी से हो रही है?
सुनीता, हाँ हाँ,
सर, आपका ए टी एम कार्ड आज समाप्त होने वाला है, क्या आपको उसको रिन्यू करना है कि नहीं?
आप जरा मराठीमध्ये बोल सकते हैं क्या? वो क्या है ना, मेरा हिंदी थोड़ा कम कम है.
मराठी तो नहीं आती सर, बट आपका पैसा ब्लॉक हो जाएगा सर.
पर ठीक आहे, काय हवंय तुला?
सर, आपके ए टी एम कार्ड का नंबर दीजिए प्लीज.
एक मिनिट थांबा.
अरे मोबाईल आला तुझ्याकडे बघ.
चैत्या, घे चैत्या.
अरे काय हो,
अरे ती एटीएमचा नंबर मागते बघ, घे रे.
लेफ्टला, लेफ्टला.
बघा मोबाईल मध्ये असेल ना.
अरे बघ ना दोन मिनिटं.
अरे बघा ना त्याच्यात.
पूजा.
हेलो.
हा बोला बोला.
सर, प्लीज दीजिए.
एक मिनिट, तू कुठे असतो नंबर तो?
सर, ए टी एम कार्ड के ऊपर रहेगा सर.
एक मिनिट. हा घे लिहून, nine one eight nine seven six double five three nine three four.
जी sir, okay sir. Okay, thank you so much sir. एक ओ टी पी भी आ जाएगा, वो भी दीजिए ना
आता हे ओ टी पी काय?
सर. आपके मैसेज थ्रू आ जाएगा ना वो.
एक मिनिट थांब. चैत्या, घे चैत्या.
अरे थांबा हो तुम्ही.
अरे ती ओ टी पी विचारते, तू कुठे आहे?
अरे मोबाईलला दो.
Hello
अरे बघ तरी जरा.
अरे काय डिस्टर्ब करता तुम्ही? हा घ्या.
hello sir, please sir.
हा hello hello, हा घ्या घ्या, one four three two.
Okay okay, thank you so much sir, thank you so much. आपका दिन शुभ रहे.
Okay, hello hello, ठेवला हिने फोन.
अरे बोबडे जिंकतोय आपण, जिंकतोय जिंकतोय आपण.
हा, जिंकतोय, जिंकतोय आपण.
चैत्या, ए चैत्या, अरे हा मेसेज बघ ना कसला आलाय.
ते थांबा जरा थोडं. अरे थांबा हो बाबा. अरे काय बघा तुम्ही, तुम्हाला समजत नाही का तो?
अरे बघते पैसे कुठले आले आपल्याला?
अरे गेले, अरे गेले ते, अरे पैसे गेले, अरे ते गेले पैसे.
कोण सासू? अरे कोण म्हणजे र कसे काय?
कोणाला पाठवले तुम्ही?
अरे ती बँकवाली होती ना सुनीता.
कोणती सुनीता?
अरे ती बँकवाली होती, तिने फोन केलेला.
अरे बाई दिसले की लगेच पैसे पाठवता का तुम्ही?
काय त्या बापाला असा बोलतो?
अरे काय उद्याने पैसे मागितले देत नाही आणि बाहेरच्या बाईला हे कसं असं आहे आमच्या म्हाताऱ्यांचं.
दोन मिनिटं तुला मोबाईल सोडून बघायला काय झालेलं? तुला पण किती हाका मारल्या. शे, काय रे देवा यांना करणार.
पप्पा शांत व्हा. पप्पा.
Hello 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 hello, कोण? अरे बाद झालं, मला कंटाळा आलाय तुमचा खूप. अरे असं काय पाहताय माझ्याकडे तुम्ही वेड्यासारखं? मला ओळखलं नाही कोण आहे? तुमचा जिवलग मित्र, तुमच्या हातातलं खेळणं हो मित्रांनो, अजून पण ओळखलं नाही? तुमच्या हातातील मोबाईल फोन हो. तुमच्या हातामध्ये आता ॲपल आहे, सॅमसंग आहे, एम आयचे फोन आहे. ते हे माझेच मामे भाऊ बरं का. हे कशासाठी आहे? ते तुमच्या उपयोगी सुविधेसाठी मी नि- माझी निर्मिती झाली मित्रांनो. पण आजकाल काय झालेलं आहे, तुम्ही माझा उपयोग करण्याऐवजी माझा दुरुपयोग सुद्धा चालवलेला आहे मित्रांनो. आता आपण पाहिलेलं आहे की फॅमिलीमध्ये आपण पाहिलं की मोबाईलचा जर चांगला उपयोग केला तर किती फायदे होतात, म्हणजे कमी वेळामध्ये तुम्ही किती तुमची कामं करू शकता. तसेच ह्या फॅमिलीमध्ये पाहिलं तर मोबाईलचा दुरुपयोग केल्यामुळे किती नुकसान झालेलं आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे, त्याबरोबर मानसिक सुद्धा नुकसान झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मला मला सांगायचं एकच आहे की मी तुमची अनेक प्रकारची कामे करतोय, मी तुमच्यासाठी बहुउपयोगी आहे मित्रांनो. तुमचे माझ्या माझ्या येण्यामुळं ह्या जगामध्ये माझा जन्म झाल्यामुळं ब- बरीचशी कामं तुमचे सोपे झालेले आहेत, दळणवळण सोपं झालेलं आहे. घर बसल्या तुम्ही आत्ता तुम्ही जगातल्या कुठल्याही व्यक्तीसोबत तुम्ही संपर्क साधू शकता. इतकी सोयी सुविधा उपलब्ध करून दिली आहेत मित्रांनो तुमच्यासाठी. पण मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा बरं का मात्र, की ऊस ऊस गोड लागल्यामुळे मुळासकट खायचा नसतो. कुठल्याही गोष्टीचा हा अतिरेक वाईटच असतो मित्रांनो. माझा तुम्ही जरूर उपयोग करा, माझा तुम्ही जरूर उपयोग करा, पण अतिरेक करू नका. मी तुमच्यासाठी फायदेशीरच आहे. मी तुमच्यासाठी सर्व काही गोष्टी करू शकतो मित्रांनो. एक ध्यानात ठेवा, मी आत्ताच्या आत्ताच्या काळामध्ये मी तुमच्या इतक्या जवळचा झालोय की म्हणजे तुमच्या इतका लाडका आहे नाही, प्रिय आहे का नाही. तुम्ही घरात एकत्र बसता संध्याकाळी, पण गप्पा मात्र माझ्याशीच मारता बरं का. घरात एखादं लहान मूल जर असेल ना, तर ते आईबापाकडे केविलवाणी नजरेने पाहतं आणि त्याला असं वाटतं की हे माझे आईबाबा मला घेतील, उचलतील, खेळवतील. पण आईबाबांचं लक्ष सर्व माझ्या स्क्रीनवरतीच बोट रोल करत असतं स्क्रीनवरती. मग ते एकतर मूल काय करतं, लहान मूल एक तर झोपीत जातं, नाहीतर मला मोबाईल द्या, मला मोबाईल द्या करत रडत बसतं. मग मित्रांनो, माझा अवश्य वापर करा. मी तुमच्या ह्या डिजिटल युगात मला तुम्ही नाकारून सुद्धा चालत नाही, माझ्याशिवाय तुमचं जीवनसुद्धा चालणार नाही. त्यामुळे माझा वापर करा. आणि जाता जाता एकच सांगतो तुम्हाला की डिजिटल युगामध्ये तुम्ही वापर करत असताना तुमचं नॉलेज नॉलेज इन्क्रीज करा. त्याचबरोबर तुम्हाला मी आहे एक जाता जाता संदेश देतो, मी सायन्स अँड टेक्नॉलॉजी असल्यामुळं मी आहे बहुउपयोगी, मी आहे बहुउपयोगी म्हणून करू नका माझा अतिरेक वापर, मी आहे बहुउपयोगी म्हणून करू नका माझा अतिरेक वापर वापर संयम आणि समन्वय साधून करा जीवनाचं सार्थक. गाथा प्रसारमाध्यमांचे पुढील भाग सादर करत आहे.
धोनी का बल्ला चल रहा है, थोड़ा बच के रहिए आज. ओ ओ ओ एक बार फिर से छक्का. ट्वेंटी फोर कैरेट सोना है खिलाड़ी, ट्वेंटी फोर कैरेट सोना है खिलाड़ी, फिर से छक्का मारा है.
हो पप्पा, मॅच लावा ना.
ए थांब की जरा,
मॅच लावा की
मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे
थांब दहा मिनिटं जरा, बातम्या बघू दे मला. पूजा, पाणी आण जा.
भाऊ, पाच किलोमीटर मीटर आला
जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
थांबशील का स्वप्नील?
बाबा मॅच लावा.
नाशिक मुंबई द्रुतगती महामार्गावर वाहनांची कोंडी झालेली आहे.
लावा की. थांब ना मयूर.
महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की भाजपला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार
तुला का आता वेगळं सांगू? बस तिकडे गप्प.
पप्पा,
मिळालेला आहे.
बस म्हटलं ना, बस तिकडे गप्प.
महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एका महिलेची मुख्य सचिव म्हणून निवड झालेली आहे.
बस.
आपल्याला माहिती आहे की अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या धर्तीवर खूप साऱ्या योजनांची घोषणा होत आहे.
लावा मॅच लावा. थांब ना बाबा.
आत्ताच्या या घडीला सगळ्यात महत्त्वाची बातमी की मुख्यमंत्र्यांनी एक योजना जाहीर केली आहे, जिचं नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
चला.
अगं ऐकलंस का?
काय?
शासनाने नवीन योजना चालू केली आहे तुमच्यासाठी.
हा, कुणासाठी? आमच्यासाठी?
हो, लाडकी बहीण योजना.
आणि काय आहे त्याच्यामध्ये? हा, पण त्याचा लाभ काय?
हो. काय नाही, दर महिना तुम्हाला पैसे मिळणार आहेत.
आम्हाला?
हो, तेही घर बसल्या.
हा, आणि त्याच्यासाठी काय काय लागतंय?
काय नाही, तुझा फोटो आणि I card.
एवढंच का?
हो.
होय, बरं झालं की.
मग पप्पा मी पण का?
हा, तिला
तुझं वय किती?
चौदा.
मग थांब, तुला अजून वेळ आहे.
नाही
शेवटची हा.
पडलेलं असतं सारखं.
हा पण
मम्मी, आपण सिरियल राहिली ना ग सासू द्यायची
हा, दे.
ए मम्मी, मॅच लावा ना शेवटची पाच.
अगं थांब ना जरा दहा मिनिटं.
ए मम्मी, लाव ना शेवटची
मॅच लावा ना.
सारखं तुझं मॅच मित्र बघायची, मित्र घ्यायची,
मॅच, पाच ओव्हर राहिली शेवटच्या.
मॅच लाव यार, मॅच लावायला तर काय करणार?
मॅच बघत बसायचं. काय तुझं सारखं तू नाद बरोबर बघ.
काय ग, आईशी परत भांडलीस तू?
मला ना त्यासारखं काम करायला लावतं,
अगं काम नाही करत, तिचं वय झालं ना ग. बघ
पण मला नाही करायचं काम.
पप्पा, मॅच लावा की.
मग काय करायचं तुला ते सांग मला.
थांब ना जरा.
मी माझ्या घरी काय काम करत नव्हते, इथं पण नाही.
म्हणजे इकडं आड तिकडे विहीर करून ठेवलं तुम्ही माझी चप्पल आणा आणा थोबाड.
पप्पा, लावा ना.
हा, ते पण करू शकते.
पप्पा, लावा ना.
कसली आहे ही?
करू शकते ते पण.
हे इथे रिमोट दे. टीव्हीच बंद करून टाकतो.
काय देवा. ए, जाऊ दे, चल ग, चल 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 चल.
ए, जा भांडे गॅसवर पळ.
ए, कपडे धु, चल.
काम करावा.
कपडे धुत नाही, चल.
बाबा,
काय रे,
मला टीव्ही दिसेना बाबा.
चष्मा कुठे आहे? हिचे पण डोळे असेच फुटलेले आहेत. परवा डॉक्टर जाऊन आलो ना.
तिच्यात पण मला भाव भेटला.
ही सारखं टीव्ही बघती, ही टीव्ही बघती सारखं.
दिवस नाही रात्र नाही, नुसतं टीव्ही बघत राहा.
हे तू शांत बस.
तू किती कमी बघतोयस मग ते सांग.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं जाता पाटील कुटुंबात कुटुंबातील एक कहाणी बघितली की जे सर्वजण संध्याकाळी रात्री टी मनोरंजनाचे कार्यक्रम बघत असताना जागतिक घडा प्रसारमाध्यमांद्वारे टी व्हीद्वारे ते काय करत असतात की जागतिक घडामोडीचे नॉलेज घेत असतात. त्याचबरोबर टी व्ही कार्यक्रम असेल, मनोरंजन मनोरंजनाचे कार्यक्रम पाहतात. म्हणजे त्यातून काय संदेश द्यायचा आहे की तुम्ही कुटुंबासोबत वेळ घालवला एकत्र तर त्यामुळे तुमचं कुटुंब स्वास्थ्य चांगलं राहतं. त्याचबरोबर तुम्हाला जागतिक घडामोडी तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला जागतिक जगातल्या काही नो संस्कृती आहेत, म्हणजे ज-, जपानमध्ये काय संस्कृती आहे, ह्या सर्व जागतिक घडामोडी तुम्हाला टी व्ही घर बसल्या तुम्हाला कुटुंबासोबत हसत खेळत पाहायला मिळते. आता आपण बघितलं किती हसतं खेळतं कुटुंब होतं. त्यामुळं मला एवढं सांगायचं आहे, प्रसारमाध्यमांचा तुम्ही जरूर उपयोग करा, कुटुंबासोबत वेळ घालवा. आणि जर प्रसारमाध्यमांचा जर चुकीच्या पद्धतीने वापर केला गेला तर आपण बघितलं लहान मुलाचे डोळे कसे, डोळ्याला त्रास होत होता, त्याला आता बाबा हॉस्पिटलला घेऊन गेले आणि दहा हजार रुपये खर्च आला, हे आपण पाहतो. त्यामुळे त्याच्या तोटेसुद्धा आहे प्रसारमाध्यमांचे. त्यामुळे प्रसारमाध्यमाचा वापर करताना गरजेपुरता वापर करा आणि तुमचं आयुष्य सुकर करा. आता गाथा प्रसारमाध्यमांचे पुढील सादरीकरण करत आहे.
स्वप्नील, मी तुला महाराष्ट्र दर्शनची एक रजेचं टपाल पाठवलं होतं, डिस्पॅच केलं का?
हा मॅडम, लगेच करतो.
विनायक, मी तुला ती टपाल सेंड केली होती ना, त्याच्यामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम होता, हेरकलचा होता ना?
हा मॅडम. हां. हो हो.
हा, लवकर पुटअप कर, ताबडतोब मला पाहिजे.
लगे लगेच करतो मॅडम.
प्रसाद, लक्ष कुठे आहे?
हा मॅडम.
पोलीस कल्याण निधीचं एक टपाल पाठवलं होतं, कधी पुटअप करणार?
हा, लगेच करतो मॅडम.
मॅडम तुम्ही सांगितलेली फाईल आता डिस्पॅच केली बरं का.
ठीक आहे.
गेली हा मॅडम, गेली. मॅडमचं लक्ष आहे तुमच्यावर सगळ्यांवर. नीट कामं करा. बोबडे मी साडेतीन वर्ष काढली त्यांच्या हाताखाली. एकदम डेंजर मॅडम आहे, स्ट्रिक्टली एकदम. कामं झालीच पाहिजेत, बाकी काय नाही.
पण मॅडमनी सांगितलेलं काम एका झटक्यात क्लिक केलं बरं का.
हा, ई ऑफिसमुळे होतंय ते सगळं.
हो या
पहिलं असं काय नव्हतं आता.
हो ना सर, आणि फाईल वर्क पण वाचलं आपलं.
फाईल वर वाचतंय, बरोबर आहे.
आणि शाई पण किती बघा ना वाचते.
शाई शाई पण लय वाचते बघा.
पेपर वर्क वाचले तर अगोदर रीलच्या रील लागायच्या.
हो, रे ले ले रील लागायचा. तुमचं तरी बरं होतं रे, आता खूप बरं झालं ई ऑफिसमुळे. आमच्या वेळी कसं करायचं माहिती, आम्ही पहिले टाईप करायचो, प्रिंट काढायचो, पंच करायचो, फाईल लावायचो, त्यावर पताका लावा, त्यानंतर आम्ही मग सरांकडे घेऊन, सरांचं अगोदर ओएस मॅडम, त्यानंतर सही, त्यानंतर सरांकडे घेऊन जायचो. बोबडे मी लय वेळा बाहेर उभं राहिलोय.
आमच्या वेळेस पेपर वर्कचं काम खूप असायचं आणि त्याच्यामुळं फाईलच्या कट्टेचे कट्टे व्हायचे आणि त्या फाईल घेऊन जा वरिष्ठांकडे, त्यांच्या दालनाबाहेर तासन तास थांबा आणि त्याच्यामुळे इतर कामांना वेळच भेटायचा नाही.
हो, वरिष्ठांकडे लय वेळ लागायचा.
सर्वात महत्वाचा आपला वेळ वाचतोय.
हा, हे खरंय.
हो, एवढं एक लय एवढा जबर वेळ असतोय ना, उठायचं नाही काय नाही, पण वेळ बरोबर असतो परफेक्टली, एकदम वेळ एकदम परफेक्टली असतोय.
बरोबर.
आणि सर, ते आपले जुने गट्टे होते, त्याची यादी बनवून आपण ई ऑफिसद्वारे पाठवून देखील दिली.
झाली दिली, झालं सगळं एकदाच.
आणि या जुन्या गट्ट्यावरनं ध्यानात आलं बरं का, एक फाईल माझ्या कपड्यात दोन वर्ष पडून होती.
वाळवी लागली असेल, चेक केलं का?
हो, वाळवी लागली, वाळवी लागली. हा.
<laughs> वाळवी लागली असेल त्याला, एवढं आहे.
कुमार, काय आवाज सुरू आहे?
सॉरी, कामं
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पाहिलंच की युवा ऑफिसचा प्रशासन कार्यालय कामकाजामध्ये उपयोग केल्यामुळे किती चांगल्या पद्धतीने गतिशीलतेने काम झालेलं आहे, वेळ वाचलेला आहे प्रशासनाचा काम करण्याचा, त्याचबरोबर खर्चसुद्धा वाचलेला आहे. आपण ऐकलंच असेल आता सर्व. मग युवा प्रशासनामध्ये युवा ऑफिसचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा म्हणून शासनसुद्धा त्याच्यामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणत आहे, जेणेकरून प्रशासन ते लोकांच्या दारेपर्यंत गेलं पाहिजे, लोक लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे प्रशासन, त्या दृष्टीने काम करत आहे. आता आपण आतापर्यंत पाहिलं की प्रस गाथा प्रसारमाध्यमांच्या यामध्ये आपण पाहिलं की सोशल मीडियामध्ये मोबाईलचा वापर, परत त्याचे आपण आता वाप मोबाईलचा वापर कसा होतो आणि त्याचे तोटे काय, फायदे काय आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आता प्रसारमाध्यमामध्ये टी व्हीचं आपण बघितलं, त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग केला तर कशा पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करू शकतो. त्याचबरोबर ई ऑफिसचं सुद्धा पाहिलेलं आहे. तर आत्तापर्यंत आपण काय पाहिलं की आत्तापर्यंत आपण मोबाईलचे फायदे पाहिलेले आहेत म्हणजे सोशल मीडियामध्ये, पण तोटे कुणालाच माहीत नाही मित्रांनो. आता तुम्ही लक्षपूर्वक ऐका सर्वजण, तोटे काय आहेत. तर मागल्या वर्षी मागल्या महिन्यात सॉरी मागल्या महिन्यामध्ये डब्ल्यू एच जागतिक आरोग्य संघटनेने एक धक्कादायक अहवाल दिलेला आहे. त्या अहवालामध्ये असं सांगितलेलं आहे की जर तुम्ही मोबाईलचा वापर जर तीन तासापेक्षा जास्त करत असाल, लक्षपूर्वक ऐका सर्वजण, मोबाईलचा वापर जर लक्ष तीन तासापेक्षा जास्त करत असाल तर त्यामुळे तुम्हाला ब्रेन कॅन्सरचं प्रमाण वाढणार आहे बघा. किती पाच पर्सेंटने पुढल्या पिढीमध्ये ब्रेन कॅन्सरचं प्रमाण वाढणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल हे कसं काय मोबाईलमुळे कसं शक्य होईल ब्रेन कॅन्सरचं, तर एक सांगतो तुम्हाला, मोबाईलमध्ये एक टेक्नॉलॉजी असते, कुठली मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजीवर काम करतं. त्यामध्ये काय असतं, रेडिओ वेव्ज असतात. रेडिओ वेव्ज हे कशाचं रूप आहे, तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचं हे रूप आहे, आपल्याला माहीत आहे. तर सतत आपण मोबाईलच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे काय होणार आहे की ह्या रेडिओ वेव्ज, रे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आपल्या बॉडीमध्ये प्रवेश करून आपल्या मेंदूपर्यंत पोहोचणार आहेत. आणि मेंदूमध्ये एक मित्रांनो एक लक्ष द्या, मेंदूमध्ये एक सेल्स असते, त्याला ब्रेन सेल्स असं म्हणतात. तर ते काय करते, ते कॅन्सर विरुद्ध काम करते बघा. ते काय करते, कॅन्सर विरुद्ध काम करते. आणि त्या कॅन्सर विरुद्ध काम करण्या सेललाच हे मारण्याचं काम काय करतं, कुठलं करतं, येतं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. जर तुम्ही जर सतत तीन तासापेक्षा जास्त जर तुम्ही उपयोग केला तर तुमचे ब्रेन कॅ ब्रेन सेल्स तुमच्या डॅमेज होणार आहे आणि तुमच्या पुढच्या पिढीला तुमच्या कॅन्सरचं प्रमाण वाढणार आहे, ब्रेन कॅन्सरचं. जसं की आता आपण म्हणतो जेनेटिक असते आजार, कुठला डायबिटीज आजार हा जेनेटिक आजार आहे, म्हणजे वडिलांना असेल आजोबांना असेल तर पुढल्या पिढीला होऊ शकतो. तसंच तुमच्या पुढल्या पिढीला सुद्धा तुम्ही जर तुम्ही जर तुम्हाला जर देणगी द्यायची असेल तर तुम्ही अवश्य उपयोग करा, तीन तासापेक्षा जास्त उपयोग करा आणि तुमच्या पिढीला ते देणगी द्या तुम्ही. मित्रांनो दुसरा एक अजून एक धक्कादायक अहवाल असा आहे की डार्विनचा सिद्धांत तुम्हाला सर्वांना माहित आहे. डार्विनचा सिद्धांत काय सांगतो की जसं माणूस म्हणजे कुठल्या अवयवाची तुम्ही जास्त म्हणजे कुठला अवयव तुम्ही जास्त कार्यक्षमतेने उपयोग करत असाल तर त्या अवयवाची काय होती, कॅपॅसिटी वाढते कार्य करण्याची, त्या पद्धतीने मग डेव्हलप होत जातात. जसं जिराफ आपण बघितले, जिराफाची मान उंच काय असते तर त्याला ते चारा खाण्यासाठी, बरोबर आहे की नाही, हे तर सर्वांना माहिती आहे. म्हणून म्हणून आजच्या पिढीतले लोक काय करतात तुम्ही बघा, आता हे विद्या सर बघा मोबाईलमध्ये असं बघत बसतात, म्हणजे ह्याच्यामुळे काय होतं, तुमची मान सतत आता कंटिन्यू खाली असते बघा. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, तुम्ही असा मोबाईल कधीच असं बघत नाही, नेहमी काय करता, झोपताना असो बसताना असो आपण मोबाईल बघत असतो, बरोबर आहे का नाही. तर त्यामुळे काय होणार आहे की तुमच्या डी एन एमध्ये चेंजेस होणार आहेत. लक्षपूर्वक आहे का, तुमच्या डी एन एमध्ये चेंजेस होणार आहे. त्यामुळे इथून पुढं नवीन जे नवीन बाल जन्माला येणार आहे त्याच्यामध्ये काय असणार आहे, ते जन्मताच बाळ असं जन्माला येणार आहे, मान ताट नसणार आहे त्याची, त्यांना ठेवा. जन्मताच बाळ कसं येणार आहे, असं मान खाली घालून जन्माला येणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक आहे का की मोबाईलचा अतिरेक करू नका. मोबाईल एक सायन्स एक आहे तुमच्या गरजेपुरता आहे, म्हणजे तुमच्या सुख तुम्हाला सोयीसाठी आहे, तुम्हाला सुख देण्यासाठी नाही. तुम्हाला सुख फक्त कोण देऊ शकतं, तुमचे जवळचे नातलग मित्र परिवार आई वडीलच हे तुम्हाला तुम्हाला आपुलकी थाप देऊ शकतात. त्यामुळे आपल्या घर घरच्यांमध्ये फॅमिलीमध्ये वेळ घालवा, गप्पा मारा, हसत खेळत राहा आणि जीवन तुमचं सुखकर करा. त्याचबरोबर दुसरं आपण आता बघितलं टी प्रसारमाध्यमामध्ये टी व्हीचं आपण बघितलं साईड इफेक्ट, फायदे तर बघितलेच आपल्या सर्वांना माहिती आहे फायदे, कारण आपण फक्त एकाच गोष्टीचं आपल्याला जी गोष्ट आवडते त्याच गोष्टीने आपण धावत सुटतो, पण त्याची दुसरी एका नाण्याला दोन बाजू असतात, नेहमी ध्यानात ठेवा. तसंच कुठल्याही गोष्टीला दोन बाजू आहेत. तर प्रसारमाध्यमांचं सुद्धा काय आहे की दुसरी निगेटिव्ह बाजू अशी आहे की की तुम्ही सतत जर त्याच्यासमोर टी व्हीसमोर बसला तर आता आजकाल काय झालेलं आहे की टी व्हीसमोर की जी न्यूज दिसते ती आपण खरी मानतो मित्रांनो. प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक न्यूज किंवा कुठलीही बातमी खरी असेल असं नसतं. त्यामुळे काय होतं की खोटी न्यूजमुळे काय होतं, समाजामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतात, हे आपल्याला माहिती आहे. दोन जाती जातीमध्ये भांडणंसुद्धा लागू शकतात. तर अशा अफवांवरती विश्वास न ठेवता त्याची सत्यता तुम्ही पडताळून पाहिली पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या आरोग्यावर सुद्धा खूप परिणाम होतो. म्हणजे तुम्ही काय करता, टी व्हीसमोर बसला की सतत तुम्ही दोन दोन तीन तीन तास बसत असता, त्यामुळे काय होणार आहे, तुमच्या स्नायूची हालचाल होणार नाही, त्यामुळे तुमचा शारीरिक आजार व्याधी वगैरे होणार आहे. आता गट क्रमांक एक गट क्रमांक एकमध्ये आपण सांगितलं शरीर फिट इन इंडियामध्ये सांगितलं की तुम्ही जर तुमच्या बॉडीला स्ट्रेच नाही केलं, काय नाही केलं, तुम्हाला किती आजारांना सामो समोर जावं लाग लागू शकतं. तर त्याच पद्धतीने तुम्ही जर सतत त्या टी व्हीसमोर बसला, तुमच्या शरीराची हालचाल होणार नाही, भूक मंदावणार नाही आणि तुम्हाला आजारांचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळं ती काळजी घ्या. कुठलीही गोष्ट करताना कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. आणि मी माझं मनोगत थांबवतो.
बघितलं, मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं होतं आणि आताची जी प्रसारमाध्यमाची गाथा होती त्यातून पण तुम्ही पाहिलंच असेल. जर आपण टी व्ही, मोबाईल यासारखी जी प्रसारमाध्यमाची साधनं आहेत ह्यांचा जर आपण चांगला वापर केला तर त्याचे खूप फायदे आहेत. पण जर आपण त्याचा अतिरेक केला, गैरवापर केला तर त्यामुळे खूप खूप नुकसान होते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला जाता जाता एक संदेश देऊन जातो. माणुसकीतून माणूस उठला,
माणुसकीतून माणूस उठला,
माणुसकीतून माणूस उठला,
माणुसकीतून माणूस उठला,
गाता गाता प्रसार माध्यमांची गाथा,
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 कमी वापर निरोगी आपण,
कमी वापर निरोगी आपण,
कमी वापर निरोगी आपण,
कमी वापर निरोगी आपण,
हाच संदेश देऊ जाता जाता,
हाच संदेश देऊ जाता जाता.
हाच संदेश देऊ.